नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा, सरकारने जारी केले स्पष्टीकरण, तर कर्मचाऱ्यांसाठी ठरणार अत्यंत महत्त्वाची अपडेट. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती मिळेल. आणि चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केलेले आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने स्पष्टपणे सांगितले आहे की मुलीचे नाव कौटुंबिक पेन्शनच्या यादीतून आता कोणत्याही परिस्थितीत वगळले जाणार नाही. कार्यालयीन आदेशानुसार प्रत्येक सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकाने आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती देणे आता बंधनकारक केलेले आहे, मग ते कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र असोत किंवा नसोत. विभागाने स्पष्ट केले आहे की ज्या क्षणी एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने निर्धारित प्रोफार्मामध्ये आपल्या मुलीचं नाव कुटुंब सदस्य म्हणून नमूद केलं असेल, त्याच क्षणापासून ती कुटुंब सदस्य म्हणून ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे मुलीचे नाव कुटुंब सदस्यांच्या यादीतून आता काढले जाणार नाही. हा नियम केंद्रीय नागरी सेवा नियम 2021मधील नियम 50-15 अंतर्गत येत असून या नियमानुसार आता सरकारी सेवेत दाखल होताच प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती देणे आवश्यक असून यामध्ये आता पती, पत्नी, मुले, पालक तसेच अपंग भाऊ बहिणींचाही समावेश करण्यात आलेला आहे.